शेतात आढळला पंचावन्न वर्षीय इसमाचा मृतदेह. मलकापूर तालुक्यातील घटना. मौजे वडोदा परिसरात एक पंचावन्न वर्षीय इसमाचा मृतदेह शेतात आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी ग्रामीण पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार अशोक नामदेव इंगळे, वय पंचावन्न, राहणार वडोदा यांचा मृतदेह सतरा ऑक्टोबर रोजी संत वियोगी महाराज मंदिराजवळील गुलाबराव समाधान गायकवाड यांच्या शेतात आढळून आला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. याबाबत श्याम श्रीराम तायडे, वय पंचेचाळीस, राहणार वडोदा यांनी ग्रामीण पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून शवविच्छेदन अहवालानंतरच मृत्यूचे कारण समोर येईल, असे पोलिसांनी सांगितले. अधिक तपास सहाय्यक फौजदार उल्हास मुके करीत आहेत. Peoples Times News, Malkapur.
नमस्कार. आपल्याला व आपल्या परिवाराला दीपावलीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, वैभव, कीर्ती, यश घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुनश्च चौरे परिवारातर्फे आपल्या सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.